नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. राजा धार्मिक असेल तर त्याची प्रजा धार्मिक होते. एकदा भिक्खूंना उद्देशून भगवंत म्हणाले, भिक्खूंना उद्देशून भगवान बुद्ध म्हणाले, भिक्खू हो, जोपर्यंत राजा हा धर्मशील नाही तोपर्यंत त्याचे प्रधान आणि कर्मचारी धर्मशील होऊ शकत नाहीत. धर्मशील म्हणजे धर्माचे आचरण करणारी, नीतिमान, सत्य आणि नैतिक मार्गावर चालणारी व्यक्ती. जोपर्यंत राजा असा धर्मशील नाही तोपर्यंत त्याचे प्रधान आणि कर्मचारी धर्मशील होऊ शकत नाहीत. ते धर्माचे आचरण करणारे, सत्य आणि नैतिक मार्गावर चालणारे होऊ शकत नाहीत. प्रधान आणि कर्मचारी अधार्मिक झाले की ब्राह्मण आणि गृहस्थही अधार्मिक होतात. अधार्मिक म्हणजे जे धर्मशील नाहीत असे, म्हणजेच जे धर्माचे आचरण करत नाहीत, नीतिमान, सत्य आणि नैतिक मार्गावर चालत नाहीत असे लोक म्हणजे अधार्मिक. राजाचा प्रधान आणि कर्मचारी अधार्मिक झाले की ब्राह्मण आणि गृहस्थही अधार्मिक होतात. ब्राह्मण आणि गृहस्थ हे धर्मरहित असल्यावर, म्हणजेच ते धर्माचे आचरण करणारे किंवा नीतिमान आणि सत्य आणि नैतिक मार्गावर चालणारे नसले तर नगरवासी आणि ग्रामवासी हेही धर्मरहित होतात. नगरात राहणारे लोक आणि खेड्यात गावात राहणारे लोक हे सुद्धा धर्मरहित होतात, म्हणजेच धर्माचा मार्ग सोडतात. परंतु जेव्हा राजे धार्मिक असतात, म्हणजेच धर्मशील असतात, तेव्हा हे भिक्खूंनो, त्याचे प्रधान म्हणजेच राजाचे प्रधान आणि कर्मचारीही धार्मिक होतात, धर्माच्या मार्गाने आचरण करणारे होतात. जेव्हा राजे आणि त्याचे प्रधान आणि कर्मचारी धार्मिक असतात तेव्हा ब्राह्मण आणि गृहस्थ हेही धार्मिक होतात. हे सुद्धा धर्माच्या मार्गावर, नीतीच्या मार्गावर, सत्य आणि नैतिक मार्गावर चालणारे होतात.
जेव्हा ब्राह्मण आणि गृहस्थ धार्मिक असतात तेव्हा नगरवासी आणि ग्रामवासी हेही धार्मिक होतात. गुरांचा तांडा नदी ओलांडीत असताना त्यांच्यामधील वयोवृद्ध असलेला वृषभ, वृषभ म्हणजे बैल, वयोवृद्ध असलेला बैल चुकला की त्याच्या मागून येणारी सर्व गुरेही चुकतात. गुरांच्या कळपातील पुढे चालणारा जो वयोवृद्ध बैल असते तो जर चुकला तर त्याच्या मागून येणारी सर्व गुरेही चुकतात. त्याप्रमाणेच माणसामध्येही ज्याला प्रमुख मानतात, मुख्य मानतात, तो वाममार्गाने जाऊ लागला तर इतरे जनही त्याच मार्गाचा अवलंब करतात. माणसांमधील प्रमुख व्यक्ती जर वाममार्गाने जाऊ लागला, वाममार्ग म्हणजे काय? वाम म्हणजे डावा किंवा उलट आणि मार्ग म्हणजे पथ. त्यामुळे वाममार्ग हा डावा मार्ग किंवा उलटा मार्ग म्हणून ओळखला जातो. सामान्यतः वाममार्ग म्हणजे अनैतिक, चुकीचा किंवा अधार्मिक मार्ग म्हणजेच वाममार्ग. अशा वाममार्गाने, वाईट मार्गाने जर प्रमुख जाऊ लागला, चुकीच्या मार्गाने जाऊ लागला तर इतरे जनही म्हणजे इतर लोकही त्याच मार्गाचा म्हणजेच चुकीच्या मार्गाचा, वाईट मार्गाचा, वाममार्गाचा अवलंब करतात. त्याप्रमाणेच राजाने कुमार्ग धरला, वाईट मार्ग धरला तर सर्व राज्याला हानी पोचते, सर्व राज्याला नुकसान होते. गुरे नदी ओलांडीत असता जर मुख्य वृषभ सरळ मार्गाने गेला, त्या गुरांमधील मुख्य वृषभ म्हणजेच मुख्य बैल सरळ मार्गाने गेला तर मागील गुरांचा तांडा, मागील गुरांचा कळप त्याच सरळ मार्गाने जातो. याप्रमाणेच जो प्रमुख असेल तो जर सन्मार्गाने चालू लागला, समाजातील म्हणजेच माणसांमधील प्रमुख व्यक्ती जर सन्मार्गाने, चांगल्या मार्गाने चालू लागला तर इतर लोकही त्याचे अनुकरण करतात आणि सन्मार्गाने, चांगल्या मार्गाने जातात. जर राजे चांगले असतील तर सारे राज्य सुखाने राहते.
मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म तसेच राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बहुजनांच्या सर्व महापुरुषांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याचे कार्य मी JoShaBa चॅनलच्या माध्यमातून हाती घेतलेले आहे. मित्रांनो, आपणास विनंती आहे की कृपया या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. तसेच माझ्या या कार्यात तुम्ही मला मदतसुद्धा करू शकता. व्हिडिओखालील thanks बटनाचा उपयोग करून चॅनलला मदत करा किंवा या QR code किंवा मोबाईल नंबरच्या साहाय्याने सुद्धा आपण चॅनलला मदत करू शकता. धन्यवाद. जय भीम. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.